कर्जत तालुक्यात महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी धोत्रे परिसरातून जनावरांची तस्करी केली जात होती. त्यावेळी धोत्रे गावातील तरुणांनी गोवंश चोरून पळ काढण्याच्या तयारीत असताना पाठलाग सुरू केला. यावेळी गुरे चोरणारे घाबरले आणि त्यांच्या गाडीवरील ताबा सुटल्याने गाडी खड्ड्यात कोसळली. या अपघातात 3 जनावरे मृत्युमुखी पडली असून या गाडीचे चालक पकडला गेला आहे, तर अन्य दोघे जण पळाले. धोत्रे गावातील तरुण हे शिवमंदिराची आरास करत होते. त्यावेळी अर्धवट नंबर असलेली गोल्डन रंगाची इनोव्हा गाडी गुरे घेऊन जात असल्याचे दिसून आले. त्यावेळी धोत्रे आणि धोत्रेवाडी गावातील तरुणांनी गाडीचा पाठलाग सुरू केला. एकाच वेळी 30 ते 40 तरुण आपला पाठलाग करत असल्याचे पाहून घाबरलेल्या इनोव्हा चालकाचा गाडीवरील ताबा सुटला. त्यामुळे इनोव्हा गाडीचा अपघात झाला. या संधीचा फायदा घेऊन गुरे तस्करीसाठी आलेले दोघे पळून जाण्यात यशस्वी ठरले. मात्र गाडीचा चालक गाडीमध्येच अडकून पडल्याने जखमी झाला आणि तो तरुणांच्या हाती लागला. या अपघातात इनोव्हा गाडीमधील 5 पैकी 3 जनावरांचा मृत्यू झाला, तर अन्य 2 जनावरे सुस्थितीत आहेत.